उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातील निकालावरून सुरू झालेलं राजकारण काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. कारण या मतदारसंघातील उमेदवार असलेल्या भरत शहांनी रवींद्र वायकरांच्या खासदारकीला थेट कोर्टात आव्हान दिलंय आणि त्यामुळे वायकर विरुद्ध कीर्तिकरांच्या संघर्षात अपक्ष उमेदवारानं घेतलेल्या पुढाकारामुळे वायकरांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पाहूयात.
वायकरांच्या विजयाला थेट कोर्टात आव्हान. वायकरांच्या निकालाविरोधात कोर्टात याचिका. उबाठा आधीच अपक्ष उमेदवारांचा पुढाकार. भरत शहांमुळे वायकरांच्या अडचणीत वाढ. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातला निकालाचा वाद अठरा दिवसानंतरही कायम आहे. शिवसेनेचे ravindra waikar यांनी फेरमतमोजणीत अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या अमोल कीर्तीकरांचा पराभव केला. पण फेरमतमोजणीत घोळ झाल्याचा आरोप करत विरोधकांनी थेट हायकोर्टात धाव घेतल्याचं दिसतंय. वायकरांच्या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भरत शहा यांनी वायकरांच्या विजयाला आव्हान देत उच्च न्यायालयात धाव घेतली आहे.
दिनेश गुरव यांची भूमिका, मंगेश पांडिलकर यांची भूमिका आणि दिनेश वायकर साहेबांच्या मुलीची भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची आहे आणि त्यांनी मुद्दामून बेकायदेशीरता निर्माण करण्यासाठी मोबाईल वापरला का, ई व्ही एम मध्ये एक ओ टी पी जनरेट करून ई व्ही एम मशीन चा गैरवापर झालेला आहे का, अशा सुद्धा शंका या याचिकेतून मांडण्यात आलेल्या आहेत.
उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागल्यापासून ठाकरेंच्या शिवसेनेनं वायकरांच्या निकालाविरोधात टीकेची झोड उठवली आहे. अनेकदा त्यांनी कोर्टात धाव घेण्याची घोषणा केली,
एक गद्दार जो अमोल तुझ्या इकडे ज्यांनी विजय ढापला तो स्वतः निर्लज्जपणाने सांगतोय की काय करू, माझ्यासमोर मार्गच नव्हता, एक तर तुरुंगात जा नाही तर आमच्याकडे या. भ्रष्ट माणूस दम दाट्या करून तुरुंगाची भीती दाखवून तुम्ही पक्षामध्ये घेता, सरकार पाडता, पैशाचा लालूच दाखवता. हा तुमचा नक्षलवाद नाही तर दुसरं काय?
पण ठाकरेंच्या शिवसेनेकडून केवळ इशारे दिले जात असताना तिकडे अपक्ष उमेदवार असलेल्या शहांनी लोकसभा सचिवांपाठोपाठ उच्च न्यायालयात सुद्धा धाव घेत वायकरांसह निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांचीही कोंडी करण्याची खेळी केली आहे.
रवींद्र वायकरांच्या विरोधात भरत शहानी केलेल्या हायकोर्टातल्या दाव्याचा काहीही परिणाम हा रिझल्टवर होणार नाहीये. कारण सगळ्यात पहिली गोष्ट, अगदी नियमाने ravindra waikar विजयी झालेले आहेत. निवडणूक आयोगाचा तो निर्णय आहे आणि यामध्ये कोणीही उठून पेटिशन करावी आणि निकाल रद्द करायला सांगावा या गोष्टी काही होत नाहीत.
याआधीही भरत शहांनी लोकसभा सचिवांना ईमेल करत वायकरांना खासदारकीची शपथ देऊ नका अशी मागणी केली. त्यानंतर आता त्यांनी थेट कोर्टात धाव घेतल्यानं वायकरांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.